डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, मौलाना अब्दुल कलाम आझादांचा.
शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे शिक्षणाच्या मनमानी कारभाराचा, खाजगी शिक्षण संस्थेच्या मनमानी कारभाराचा, भांडवलदारी शिक्षण संस्थेच्या मनमानी कारभाराचा, महाराष्ट्र सरकारने जिल्हा परिषदेच्या शाळा बंद केल्याचा निषेधार्थ धिक्कार असो.
धिक्कार असो. केजी टू पीजी शिक्षण मोफत झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. केजी टू पीजी शिक्षण मोफत झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां या अ, यांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहे आणि ड- जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच अनुषंगाने अ, जे आर टी ईचं जे अ, जो निकाल होता, म, जे अ, इंग्रजी माध्यमाचे जे शाळा होत्या त्यांनी गरीब मुलांना शाळेमध्ये प्रवेश नाकारला होता. म्हणजे तो एक अ, एक आदेश आला होता कोर्टाचा, स्टे स्टे ऑर्डर, आणि त्या त्या विरोधात या ठिकाणी अश्विनीताई कांबळे यांनी पिटिशन दाखल केलं होतं हायकोर्टामध्ये आणि त्या हायकोर्टाला चॅलेंज करण्यासाठी हे जे काही इंग्लिश शाळेचं जे असोसिएशन आहे त्या असोसिएशन यांनी या पिटिशनला चॅलेंज करत ते अ, पुढील सुप्रीम कोर्टात गेले आणि तो निकाल अश्विनीताई कांबळे ज्या पिटिशनर आहे त्यांच्या वतीने लागलेला आहे आणि जो मुलांचा शाळेचा इंग्रजी शाळेमध्ये शिकण्याचा जो अधिकार आहे तो या ठिकाणी पुन्हा प्राप्त झालेला आहे आणि त्यांना मिळालेला आहे. अ, या ठिकाणी आपण जो जल्लोष बघितला तो जल्लोष अ, त्याचसाठी होता. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की अ, ताई काय सांगाल, हा जो अ, निर्णय तुमच्या बाजूने लागलेला आहे तो नेमका काय आहे आणि कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी संघर्ष करून तो निर्णय मिळवलेला आहे?
क्रांतिकारी जय भीम.
सर्वप्रथम तर शिक्षणाचं भांडवलीकरण ज्या भांडवलदारांनी केलं त्या भांडवलदारांचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करणारी जी संघटना आहे ती म्हणजे असोसिएशन ऑफ इंडियन स्कूल्स. या स संघटनेने हायकोर्टाने जे निर्णय दिला होता मागच्या महिन्यामध्ये की इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये, प्रायव्हेट इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये मा आर्थिक आणि सामाजिक दुर्बळ घटकातील मुलांना शिक्षण मोफत आणि त्यांच्या हक्काचं आणि दर्जेदार शिक्षण मिळणार, याकरिता जो हायकोर्टाने आपल्याला निकाल दिला होता या निकालाच्या विरुद्ध जाऊन या संघटनेने सुप्रीम कोर्टामध्ये एस जे एस एल पी दाखल केली होती. एस एल पी बेसिकली असं असतं की त्यांना स्टे ऑर्डर हवा असतो की आम्हाला ह्याच्यातून एक्स एक्सक्लूड करा, आम्हाला पंचवीस टक्के आरक्षण नको आहे आमच्या शाळेंमध्ये, जेणेकरून आपले जे आर्थिक आणि सामाजिक दुर्बळ घटकातील मुलं असतील यांना इंग्लिश मीडियमचं जे दर्जेदार शिक्षण आहे या शिक्षणापासून त्यांना वंचित ठेवण्याचा त्यांचा इरादा होता. आणि त्याच एस एल पीचं जे हिअरिंग होतं ते कालच सुप्रीम को ऑनरेबल सुप्रीम कोर्टामध्ये झालेलं आहे आणि ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने या आर्थिक सामाजिक दुर्बळ घटकातील मुलांच्या भवितव्याचा विचार करून आणि या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये सगळी शिक्षणामध्ये समानता प्रस्थापित व्हावी, संविधानाने जे आपल्याला मूलभूत अधिकार दिलेला आहे आर्टिकल ट्वेंटी वनच्या अंतर्गत की सहा वर्षापासून चौदा वर्षांच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च हा महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. आणि तो जो एस एल पी त्यांनी दाखल केला होता हा आर टी दोन हजार नऊचा जो कायदा आहे या कायद्यातले सेक्शन ट्वेल्व वन सी या सेक्शनला व्हायलेट करणारा आहे, त्याचप्रमाणे असंविधानिक आहे कारण की तो ट्वेंटी वन आर्टिकल हा सुद्धा व्हायलेट करतो. आणि ह्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की जो मुंबई हायकोर्टाने जजमेंट दिलेले ते संविधानिक जजमेंट आहे आणि तेच जजमेंट अपहोल्ड होणार आहे. बद्दल आपण डेफिनेटली दखल घेऊ, कारण की याच्याबद्दल आपण तीन शाळांची जेव्हा कंप्लेंट माननीय गोसावी सरांकडे केलेली होती त्यावेळेस सरांनी इमिडिएटली त्याच्यावरती ॲक्शन घेतलेली आहे आणि शाळेंना नोटिफिकेशन दिलेलं आहे की त्यांना ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट रिझर्वेशननी ॲडमिशन हे फी मिळालं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचे पैसे त्यांच्याकडून आकारण्यात येऊ नयेत.
या बाबतीत सुप्रीम कोर्टात कोर्टाने निर्णय देताना नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे, काय जजमेंट दिलेलं आहे?
सुप्रीम कोर्टाने, ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने निकाल देताना त्यांनी दोन गोष्टींवरती जास्त स्ट्रेस दिलेला आहे. पहिली म्हणजे शिक्षणामध्ये समानता आलं पाहिजे, सर्व शिक्षण दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. आणि त्याच्याकरिता त्यांनी एक एक्झाम्पल दिलं की जर या इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये शिकणारी मुलं आणि आर्थिक सामाजिक दुर्बल घटकात शिकणारी मुलं जर एकत्र शिकली तर त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन होईल, त्यांचे जे लाईफस्टाईल आहे ते एकमेकांबरोबर शेअर होतील आणि त्या अनुषंगाने खरा भारत देश कसा आहे हे मुलांमध्ये पेरलं जाईल, विचार त्यांच्यामध्ये पेरले जातील की फक्त आपण एका ककूनमध्ये राहून आपलं फॅन्सी वर्ल्ड जे मुलांमध्ये असतं की त्यांचे फॅन्सी गॅजेट्स असतात, त्यांना पालक कारमध्ये सोडायला येतात, याच्या व्यतिरिक्तही जग आहे आणि ते जग आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या मुलांचं आहे जे शिक्षणापासून वंचित राहत आहेत. आणि ह्यांच्यासाठी आपण शिकून पुढे जाऊन आपण एकत्र हाताला हात धरून ज्यावेळेस शिक्षण घेऊ त्यावेळेस समानता प्रस्थापित होईल आणि मुलांमध्ये एक माणुसकीचा विचार पेरला जाईल, एकात्मताचा विचार पेरला जाईल. हा पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा, ना महाराष्ट्र शासनाचं नाव न घेता माननीय सरन्यायाधीश चंद्रचूड सरांनी राज्य सरकारला ह्याचीही आव्हान दिलेलं आहे की सरकारी शाळांचा दर्जा तुम्ही वाढवला पाहिजे. जर तुम्ही एकीकडे पंधरा हजार शाळा बंद करत आहात, उरलेल्या पंधरा हजार शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण मिळत नाही, त्यामुळे पालक जे आहेत ते प्रायव्हेट अनएडेड स्कूल्सकडे जात आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या ज्या सरकारी शाळा आहेत त्याचा दर्जा तुम्ही वाढवला पाहिजे, शिक्षणाचा दर्जा वाढवला पाहिजे, जेणेकरून एक दर्जेदार शिक्षण या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळेल आणि समानता प्रस्थापित होईल. माननीय सरन्यायाधीश चंद्रचूड सर यांच्या खंडपीठाने हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की शिक्षण हे समान दर्जेदार झालं पाहिजे आणि गरीब श्रीमंतीची जी दरी निर्माण झालेली आहे सध्या, त्या दरीला कमी करण्याचा हा एक प्रयत्न त्यांनी या निर्णयातून दाखवलेला आहे. आणि नक्कीच इथून पुढे जाऊन आपले जी भावी पिढी आहे ही एकत्र शिक्षण घेऊन एकत्र गरिबी आणि श्रीमंतीची दरी नक्कीच कमी होईल असं मी सदिच्छा व्यक्त करते. ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचं सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो. मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करणारे मी स्वतः ॲडव्होकेट अश्विनी कांबळे तसेच माझे सहकारी स्वप्नील बोर्डे आम्ही याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये आणि त्याच अनुषंगाने आम्हाला रिप्रेझेंट करणाऱ्या ज्या आमच्या सिनियर काउन्सिल होत्या ॲडव्होकेट जायना कोठारी बँगलोरवरून, advocate Payal Gaikwad, advocate Raj Kamble, advocate Jitendra Kamble, advocate Vasudha Chandwani, advocate Ujjaini Chatterjee तसेच ॲडव्होकेट अपर्णा या ज्या सगळ्या टीमने अथक प्रय प्रयत्नांनी आणि परिश्रमांनी आणि अगदी अभ्यासपूर्ण जी मांडणी ॲडव्होकेट जयना कोठारी मॅडमनी केलेली आहे, त्यामुळे खरं हे यश आम्हाला संपादन झालेलं आहे. आणि हा एक महाराष्ट्र राज्यासाठी नव्हे तर पूर्ण भारत देशासाठी एक ऐतिहासिक निर्णय आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे या पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने हे दाखवून दिलं की Indian Constitution is the supreme law of India आणि याच्याच अंतर्गत या सरकारने काम केलं पाहिजे, नाहीतर आपण सातत्याने आव्हानं स्वीकारत जाऊ आणि लढा देत राहू. धन्यवाद. बद्दल आपण डेफिनेटली दखल घेऊ, कारण की याच्याबद्दल आपण तीन शाळांची जेव्हा कंप्लेंट माननीय गोसावी सरांकडे केलेली होती त्यावेळेस सरांनी इमिडिएटली त्याच्यावरती ऍक्शन घेतलेली आहे आणि शाळेंना नोटिफिकेशन दिलेलं आहे की त्यांना ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट रिझर्वेशननी ऍडमिशन हे फी मिळालं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचे पैसे त्यांच्याकडून आकारण्यात येऊ नयेत.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते वसंतजी साळवे या ठिकाणी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, हा एक खूप मोठा ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी अडचणी सुटणार आहे, गरीब विद्यार्थ्यांच्या पालकांच्या अडचणी या ठिकाणी सुटणार आहे आणि ते शिक्षण घे घेऊ शकणार आहेत, तर याबाबत काय प्रतिक्रिया?
ॲडव्होकेट अश्विनीताई कांबळे आणि त्यांच्या संस्थेच्या विद्यमाने त्यांचे सहकाऱ्यांनी जे कोर्टामध्ये केस दाखल केलेली होती, या राज्यातल्या शहरातल्या गोरगरीब कष्टकरी शिक्षणापासून वंचित असणाऱ्या समूहाला आणि एक मध्यमवर्गीय मर वर्गाला आर टी ए ही एक महत्त्वाची संस्था आहे की जिच्यामार्फत ॲडमिशन दिलं जातं, त्यालाच कुठंतरी खीळ घालण्याचं काम प्रस्थापित शिक्षणाचं बाजारी करणार करणाऱ्या लोकांनी प्रयत्न तो केला होता. तो प्रयत्न ॲडव्होकेट अश्विनीताई आणि त्यांच्या संस्थेने तो हाणून पाडला. याच्या विरोधात श्रीमंत आणि भांडवली व्यवस्थेच्या शिक्षण भांडवलदार असणाऱ्या लोकांनी हा सुप्रीम कोर्टामध्ये तो नेण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्टाने देखील खालच्या कोर्टाचा न्याय योग्य तो न्याय मानून जैसे ते परिस्थितीमध्ये जो निर्णय दिला त्याचा आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर अश्विनीताई कांबळे यांनी जे आवाहन केलेलं आहे की आपल्या मुलांसाठी, आपल्या पाल्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी जनसंपर्कासाठी त्यांचा नंबर दिलेला आहे. मी आवाहन करेल की त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन ज्यांना ज्यांना आर टी एमधून ॲडमिशन घ्यायचं असेल झालं असेल तर काही अडचणी असतील, झालं नसतील तर काय अडचणी सोडवायच्या असतील तर त्याच्याबद्दल त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. या ठिकाणी मी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट या न्यायालयाने जे कष्टकऱ्यांच्या बाजूने निर्णय दिला याबद्दल मी त्याचं स्वागत करतो आणि ही लढाई ॲडव्होकेट अश्विनीताई कांबळे आणि त्यांच्या संस्थेने सहकार्यांनी यशस्वी केल्याबद्दल मी समस्त वंचित बहुजन समाजाच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक कौतुक करतो, हार्दिक सदिच्छा शुभेच्छा देतो आणि यापुढील काळातल्या त्यांच्या लढ्यात आम्ही ताकदीनिशी सहभागी होऊ एवढं या ठिकाणी त्यांना अभिवचन देऊन या ठिकाणी थांबतो.
तुमचं नाव काय आहे आणि पालक म्हणून तुम्हाला काय अडचणी आलेल्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागलं, कुठल्या ठिकाणी या अडचणी निर्माण झालेल्या आहे आणि त्या तुम्ही कशा प्रकारे फेस केलेल्या आहे, काय तुमचं या बाबतीत काय म्हणणं आहे, काय तक्रार आहे?
अ, माझं नाव ज्ञानेश्वर शेळके, भोसरी. मी जेव्हा आकुर्डी सेंटरवर अ, माझ्या मुलीच्या ॲडमिशन संदर्भात गेलो तर तिथे एकंदरीत पालकांच्या चर्चेमधून मला असे निदर्शनास आले की पालकांना पैसे मागण्यात आले. इतर पालकांनी पण मला तसं सुचवलं की सर इथं पैसे मागतात, परंतु पा पालक आपल्या मुला मुलाच्या ॲडमिशनच्या अ, अ, मुलाच्या ॲडमिशनच्या भीतीमुळे ते अ, तक्रार द्यायला तयार होत नव्हते, कारण त्यांना त्यांच्या मुलांचे ॲडमिशन करायचे होते. त्यामुळे बऱ्याचशा पालकांनी मला सूचना केली, सर मुलाचे ॲडमिशन आहे त्यामुळे आम्ही काही अशा सूचना देऊ शकत नाही.
तुम्ही त्या
ज्यावेळेस त्यांनी फॉर्म आमचे सबमिट करून घेतले त्यानंतर त्यांनी सात ते आठ दिवसांनी आम्हाला तारीख दिली. तारखेदरम्यान तिथे त्यांनी अ, काही त्रुटी काढण्यास सुरुवात केली, कारण फॉर्म तपासलेच नाही. ते म्हणले मॅसेज येतील, पण मॅसेज तसे त्यांनी फॉर्म जेव्हा अपडेटच केला नाही तर पालकांना मॅसेज कसा येईल. त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांनी फॉर्म आम्हाला ज्यावेळेस फॉलोअप घेण्यासाठी गेलो तर त्यावेळेस सांगितले की मॅसेज येईल, परंतु मॅसेज न येता त्यांनी डायरेक्ट पालकांना रात्री अपरात्री फोन कॉल्स करून अ, पालकांकडून काही आर्थिक पिळवणूक करण्याचे आम्हाला असे तिथून दिसून आले.
आर्थिक मागणी
आर्थिक मागणी.
साधारण यामध्ये किती रुपयाची साधारण मागणी केली गेली आणि त्या त्याच्या संदर्भात काय आणखी सांगता,
काही शाळा बॉटम लेवलला कॉमन शाळा, ज्या टॉप लेवलच्या शाळा अशा टॉप लेवलच्या शाळेला जर त्यांना ॲडमिशन झाले तर त्यांच्याकडून पैशाची जास्त प्रमाणात मागणी करण्यात आली. जेव्हा पालक तिथं जात होता तर पालकांना ते
किती साधारण किती रुपये मागणी?
पन्नास हजार साठ हजारच्या दरम्यान ते मागणी करत होते, कारण पालक तिथं जात होते तर ते विचारत नव्हते की तुमचे डॉक्युमेंट्स काय आहेत, ते विचारत होते तुमच्या शाळेला नंबर कोणता लागला, हा त्यांचा प्रश्नच नाही विचारायचा, शाळेला कोणता नंबर लागला हे काय काही कारणच नव्हतं विचारायचं. तसं कागदपत्र तपासणीचा नऊ ते पाच दरम्यान पर कुठल्याही गव्हर्नमेंटचं ऑफिस असतो, परंतु बरेच पालक आम्हाला आठ ते नऊच्या दरम्यान पालकांना रात्री अपरात्री बोलून ॲडमिट कार्ड देण्यात आले. अशा वेळेस त्यांना पैशाची मागणी केली, परंतु काही पुरावे हातात न आल्यामुळे आम्हाला काही ॲक्शन घेता आले नाही. कारण एकंदरीत शिक्षण क्षेत्रामध्ये जर असा भ्रष्टाचार दिसला तर एकंदरीत शिक्षणाचा मृत्यू होईल आणि हा भ्रष्टाचार उघडकीस करायचा असेल तर आपल्याला शिक्षण जिवंत ठेवायचं असेल तर याला नक्कीच आळा घालावा लागेल असं मला वाटतं.
एक अ, जबाबदार पालक म्हणून तुम्हाला शाळेमध्ये ऍडमिशन घेताना काय अडचण आली, काय अनुभव आला, काय त्रासाला सामोरं जावं लागलं?
एक पालक म्हणून मी जेव्हा ॲडमिशन प्रोसेससाठी गेलो तर एकंदरीत त्यांनी अ, ज- मागच्या वर्षी जी आर टी पडताळणीची जी प्रोसेस होती त्यावर त्यांनी यावर्षी प्रोसेस वेगळ्या पद्धतीने घेतली. तिथं आम्हाला काही शंका निर्माण झाल्या, कारण त्यांनी ज्यावेळेस फॉर्म जमा करून घेतले तिथंच आम्हाला करप्शन होईल असं वाट शक्यता निर्माण झाली.